BaBa Nayak.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त शिरपूर तालुक्यातील वाडी बुद्रुक इथं मूकनायक युथ प्रतिष्ठानच्या वतीनं गावातील विविध संस्थांमध्ये कर्तव्य दक्ष राहून सेवा देणाऱ्या 10 कर्मचाऱ्यांना कर्तव्य दक्ष सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. दिनांक 14 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता वाडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रूपास मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिरपूर साखर कारखाना चेअरमन माधवराव पाटील, तसेच प्रमुख पाहुणे दरबार सिंग राजपूत, नामदेव चौधरी, सुवालाल चौधरी, अर्जुन पाटील, बाळू चौधरी, जितेंद्र पाटील, मचिंद्र पाटील, ताहेर पटेल, दिनेश तिरमले, तसेच जिल्हा परिषद शाळा व कर्मवीर व्यंकटराव रणधीर माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, ग्रामस्थ, समाज बांधव आदी उपस्थित होते. आपल्या कामाचा मोबदला प्रत्येकाला मिळतो, मात्र ते काम करत असताना कर्तव्य दक्ष आणि प्रामाणिकपणा अंगी असलेल्या व्यक्तींची दखल घेऊन त्यांचा सन्मान व्हावा या उद्देशानं मूकनायक प्रतिष्ठाननं शैक्षणिक क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक पतिंगराव मोरे, कर्मवीर माध्यमिक विद्यालयातील उपशिक्षक चेतनकुमार पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य कर्मचारी ईश्वर सोमवंशी, आरोग्य परिचारिका योगिता मोरे, आशा गट प्रवर्तक कल्पना पवार, अंगणवाडी सेविका बेबीताई गुजर, निवृत्त कोतवाल गुलाब भिल, विद्यार्थी वाहक नशीर शाह फकीर, पाणीपुरवठा शिपाई भवानसिंग राजपूत, अंत्यसंस्कार वाटाळ्या धुडूक कोळी अशा 10 लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं कर्तव्यदक्ष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कारासोबत कालकथित हिरामण दगा निकुंभे यांच्या स्मरणार्थ त्यांचं सुपुत्र कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत निकुंभे यांच्यातर्फे प्रत्येकी 500 रुपये प्रोत्साहनपर भेट देण्यात आली. याप्रसंगी पुरस्कार्थींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात यांनी केले.
BaBa Nayak.